आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
जागतिक पातळीवर त्रेचाळीस देशात पत्रकार आणि पत्रकारांसाठी काम करणाऱ्या तीन लाख नव्वद हजार सदस्य संख्या असणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघाची शिंदखेडा तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. तालुका अध्यक्षपदी सेवानिवृत्त प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांची स्तुत्य निवड करण्यात आली. तालुका कार्यकारिणीत शिंदखेडा तालुक्यातील बेटावद, आलाणे, मेथी, दोंडाईचा, वारुळ, पाष्टे, नरडाणा, चिमठाणे, मालपूर, महाळपूर तसेच शिंदखेडा शहरातील प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे वार्ताहर पत्रकारांना या संघात सहभागी करण्यात आले आहे. शिंदखेडा तालुका कार्यकारिणी याप्रमाणे: तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, तालुका कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, उपाध्यक्ष भूषण पवार, खजिनदार आर आर पाटील, सरचिटणीस प्राध्यापक भैया मंगळे, सह सरचिटणीस महेश गुजराती, कार्यवाहक संजय महाजन, प्रसिद्धी प्रमुख मनोज गुरव यासह प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र सूर्यवंशी, सदस्यपदी प्राध्यापक चंद्रकांत डागा, दिलीप चौधरी, दीपक चौधरी, महेंद्र मराठे, यादवराव सावंत, उत्तम नेरकर, महेंद्र सिंग राजपूत, भूपेंद्र सिंह राजपूत, आसिफ पठाण, हरीश माळी, धनराज निकम, प्रमोद शिंपी, प्रभाकर धनगर, विजय मराठे, लखन सिंग गिरासे, हिम्मत निकम, देवा पवार, मनोहर देवरे, राहुल पवार, रमेश पाटील, सचिन पाटील, सुनील धनगर याप्रमाणे आहे. कार्यकारिणी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.